श्री शिवाष्टक. श्री गणेशाय नमो नमः. शिवाष्टकम. प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानंदभाजं भवदव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. गलेरुंडमालं तनुसर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूट गंगोतर गैविशालं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. मृदामाकरं मंडनमण्डयतं महामण्डलं भस्मभूषाधरं तम अनादिं हयपारं महामोहमारं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. वटादो निवासं महाहट्टहट्टासं महापापनाशं सदाश्रुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. गिरीन्द्रात्मजा संगगृहात धार्त देहं गिरो संस्थितं सर्वदा पद्यं गेहं परब्रह्म ब्रह्मादिमीरं वन्द्यमानं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. कपालं त्रिशूलं करभ्यां दधानं पद्माम्भोजं नम्रा नमार्य कामं दधानं बलिवर्धमानं सुराणां प्रधानं शिवशंकर शंभुमीशानमीडे. शरचन्द्रगात्रं गणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनस्य मित्रं अर्पणाकलत्रं सदा संचरित्रं शिवशंकर शंभुमीशानमीडे. हरं सर्पहारं चिताभुविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं शमशानवसतं मनोजं दहतं शिवशंकर शंभुमीशानमीडे. स्वयं या प्रभाते नरशूलपाणे पठेत स्तोत्ररत्न त्विह प्राप्य रत्नजं सुपुत्रं सुधान्यं सुमित्रं कलत्रं विचित्रसमाराध्य मोक्षं प्रयातं. श्री शिवाष्टकं संपूर्णम्. श्री शिवाष्टक. श्री गणेशाय नमो नमः. शिवाष्टकम. प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानंदभाजं भवदव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. गलेरुंडमालं तनुसर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूट गंगोतर गैविशालं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. मृदामाकरं मंडनमण्डयतं महामण्डलं भस्मभूषाधरं तम अनादिं हयपारं महामोहवारं शिवशंकरं शंभु मीशानमेडे. वटादो निवासं महाहट्टहट्टासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवशंकरं शंभु मीशानमीडे. गिरिद्रात्मजा संगगृहात धार्त देहं गिरो संस्थितं सर्वदा पद्यं गेहं परब्रह्म ब्रह्मादिमीरं वन्द्यमानं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. कपालं त्रिशूलं करभ्यां दधानं पन्नाभोजं नम्रा न मामार्य कामं दधानं बलिवर्धमानं सुराणां प्रधानं शिवशंकर शंभु मीशानमीडे. शरचंद्रगात्रं गणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनशस्य मित्रं अर्पणाकलत्रं सदा संचरित्रं शिवशंकर शंभु मीशानमीडे. हरं सर्पहारं चिताभुविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं शमशानवसतं मनोजं दहतं शिवशंकर शंभु मीशानमीडे. स्वयं या प्रभाते नरशूलपाने पठेत स्तोत्ररत्न त्विह प्राप्य रत्नजं सुपुत्रं सुधान्यं सुमित्रं कलत्रं विचित्रसमाराध्य मोक्षं प्रयातं. श्री शिवाष्टकं संपूर्णम्. श्री शिवाष्टक. श्री गणेशाय नमो नमः. शिवाष्टकं. प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानंदभाजं भवदव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. गले रुंडमालं तनो सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूट गंगोतर गैविशालं शिवशंकरं शंभु मीशानमीडे. मृदामाकरं मंडनमण्डयतं महामण्डलं भस्मभूषाधरं तम अनादिं हयपारं महामोहवारं शिवशंकरं शंभु मीशानमेडे. वटादो निवासं महाहट्टहट्टासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवशंकरं शंभु मीशानमीडे. गिरिद्रात्मजा संगगृहात धार्त देहं गिरो संस्थितं सर्वदा पद्यं गेहं परब्रह्म ब्रह्मादिमीरं वन्द्यमानं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. कपालं त्रिशूलं करभ्यां दधानं पन्नाभोजं नम्रा न मामार्य कामं दधानं बलिवर्धमानं सुराणां प्रधानं शिवशंकर शंभु मीशानमीडे. शरचंद्रगात्रं गणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनशस्य मित्रं अर्पणाकलत्रं सदा संचरित्रं शिवशंकर शंभु मीशानमीडे. हरं सर्पहारं चिताभुविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं शमशानवसतं मनोजं दहतं शिवशंकर शंभुमीशानमीडे. स्वयं या प्रभाते नरशूलपाणे पठेत स्तोत्ररत्न त्विह प्राप्य रत्नजं सुपुत्रं सुधान्यं सुमित्रं कलत्रं विचित्रसमाराध्य मोक्षं प्रयातं. श्री शिवाष्टकं संपूर्णम्. श्री शिवाष्टक. श्री गणेशाय नमो नमः. शिवाष्टकं. प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानंदभाजं भवदव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. गले रुंडमालं तनो सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूट गंगोतर गैविशालं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. मृदामाकरं मंडनमण्डयतं महामण्डलं भस्मभूषाधरं तम अनादिं हयपारं महामोहवारं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. वटादो निवासं महाहट्टहट्टासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. गिरीन्द्रात्मजा संगगृहात धार्त देहं गिरो संस्थितं सर्वदा पद्यं गेहं परब्रह्म ब्रह्मादिमीरं वन्द्यमानं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. कपालं त्रिशूलं करभ्यां दधानं पन्नाभोजं नम्रा न मामार्य कामं दधानं बलिवर्धमानं सुराणां प्रधानं शिवशंकर शंभुमीशानमीडे. शरचंद्रगात्रं गणानंदपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनस्य मित्रं अर्पणाकलत्रं सदा संचरित्रं शिवशंकर शंभुमीशानमीडे. हरं सर्पहारं चिताभुविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं शमशानवसतं मनोजं दहतं शिवशंकर शंभुमीशानमीडे. स्वयं या प्रभाते नरशूलपाणे पठेत स्तोत्ररत्न त्विह प्राप्य रत्नजं सुपुत्रं सुधान्यं सुमित्रं कलत्रं विचित्रसमाराध्य मोक्षं प्रयातं. श्री शिवाष्टकं संपूर्णम्. श्री शिवाष्टक. श्री गणेशाय नमो नमः. शिवाष्टकं. प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानंदभाजं भवदव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. गले रुंडमालं तनो सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूट गंगोत्तर गैविशालं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. मृदामाकरं मंडनमण्डयतं महामण्डलं भस्मभूषाधरं तम अनादिं हयपारं महामोहवारं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. वटादो निवासं महाहट्टहट्टासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. गिरिद्रात्मजा संगगृहात धार्त देहं गिरो संस्थितं सर्वदा पद्यं गेहं परब्रह्म ब्रह्मादिमीरं वन्द्यमानं शिवशंकरं शंभुमीशानमीडे. कपालं त्रिशूलं करभ्यां दधानं पन्नाभोजं नम्रा न मामार्य कामं दधानं बलिवर्धमानं सुराणां प्रधानं शिवशंकर शंभुमीशानमीडे. शरचंद्रगात्रं गणानंदपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनस्य मित्रं अर्पणाकलत्रं सदा संचरित्रं शिवशंकर शंभुमीशानमीडे. हरं सर्पहारं चिताभुविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं शमशानवसतं मनोजं दहतं शिवशंकर शंभुमीशानमीडे. स्वयं या प्रभाते नरशूलपाने पठेत स्तोत्ररत्न त्विह प्राप्य रत्नजं सुपुत्रं सुधान्यं सुमित्रं कलत्रं विचित्रसमाराध्य मोक्षं प्रयातं. श्रीशिवाष्टकं संपूर्णम्.